श्रीस्वामीसमर्थ. आज तुम्ही जी सेवा कराल ते तुमची इच्छा पूर्णच होणार. दत्त जयंती असल्यामुळे आज तुम्ही स्वामींकडं काहीही मागा, स्वामी तुम्हाला देणारच. तुम्ही स्वामींकडे मागून बघा, स्वामी तुम्हाला देणारच. स्वामी तुमची इच्छा पूर्ण करणारच. आपण स्वामींचा मंत्र म्हणायचा, तो मंत्र आपण 108 वेळास किंवा 11 माळी आपण जप केला तरी पण चालेल, पण आपण मनातून स्वामींची सेवा करा. स्वामींची सेवा मनातून जो करेल त्याचं आपलं कल्याणच होणार. जेव्हा स्वामी मार्गात आले तेव्हाच आपल्याला स्वामी, आपण आपल्या मनाने नाही येत, स्वामी आपल्याला बोलवता. आणि जो स्वामी मार्गात जाईन त्याचं भाग्यच उजळेल. तेव्हा स्वामींची सेवा करा. आणि आज तुम्ही जे मागाल ते स्वामी तुम्हाला देणारच, 100% देणार. स्वामींची सेवा करा. आपण स्वामींचं जप करणार, ज्या घरामध्ये स्वामींचा जप होणार त्या घराचं कल्याणच होणार. स्वामींचे जप केल्याने खूप प्रगती होते. स्वामींचा जप करून बघा, 100% त्याचा आपल्याला स्वामी त्याचं फळ देतात. स्वामी फळ दिल्या तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास पाहिजे, स्वामींवर विश्वास पाहिजे. तुम्ही जप करा. श्रीस्वामीसमर्थ, श्रीस्वामीसमर्थ, श्रीस्वामीसमर्थ. 11 माळी आपण जप केला तर तुम्हाला चमत्कार घडणारच. तुमचं जे काम होत नाही ते काम तुमचं होणारच. तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा आणि आजपासून सुरू करा. दत्त जयंतीनिमित्त तुम्ही सुरू करा. तर स्वामींचा अवतारसुद्धा दत्त अवतारमधून स्वामी आलेले आहे. जप करायला 11 माळी जप करायला फक्त 5 मिनटं लागतात आणि आपण स्वामीसाठी 5 मिनटं देऊ शकत नाही का? स्वामींचं तुम्ही मनातून सेवा करून बघा, 5 मिनटं जप करा, मग तुम्हाला बघा चमत्कार. गुरुमाऊली म्हणतात, ज्यांना पैशाची अडचण आहे त्यांनी विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा. लक्ष्मी गायत्री मंत्र ओम भूर.